नमस्कार मंडळी, आज आलोय शेताकडं. आलो होतो जरा वेगळ्या कारणाने. हे बघा, इकडे तुम्हाला वरती डोंगर दिसतोय. हे डोंगर सगळा पेटलेले, लोकांनी पेटून दिलेले. उन्हाळ्यामध्ये ते सगळं पेटून गेलं. आणि आज लवकर यायचं कारण म्हणजे इकडे खाली पण पेटून दिलेले कोणीतरी, सगळा धूर वगैरे येतोय. पाठीमागून तुम्हाला धूर दिसत असेल खालच्या साईडने. तिकडे पण पेटवलेले, ते विझवायला आलतो. आता पुन्हा धूर येताना दिसतोय खाली कुठंतरी पेटलंय. परत परत जाऊन बघावं लागेल. जाऊन हे इकडून खालून पेटून दिलं. हे काय बावळट कोणते पोर आहेत. हे इकडे वरती येईल, ते इजवायला लागेल आता. वारा जास्त आहे, त्याच्यामुळे अंगावर पण यायची भीती आहे. बघू विजू. हे आमचं सगळ्यात मोठं वावर आहे. झापाच्या वरतीच आहे बऱ्यापैकी. इथं उंदराने होल पाडलाय. हे सगळं दादाने खोदलं होतं. आणि इथला हा जो आंबे, हे दोन दोन जे आंबे आहेत, एक आहे त्याच्यातला खाल्लेले उंदराने, त्याच्यामुळे वाळलाय. हा दुसरा पण खाल्लाय. दादाने सगळं खोदलं होतं, पण त्याच्यानंतरही तो उंदीर कुठेतरी आतमध्ये राहिला. हे बघा, तो राहिल्यानंतर हे झाड 2 दिवस झाले याच्या खोडामध्ये त्याने उकीर आणलाय आणि हे सगळं झाड खाऊन, त्याच्या मुळ्या खाऊन झाड वाळून गेले. एवढं जगून 2-3 वर्षाचा आंबा होता. कळसुबाईचा डोंगर दिसतोय, तिकडे धूर निघतोय, तिकडे कोणीतरी पेटवले. त्यानंतर आता इथं खाली पण धूर येतोय, तिकडे पण कोणीतरी पेटवलंय. आणि इकडे हे बघा, वरती पंधारा डोंगर दिसतोय. हा पण पेटवलंय कोणीतरी, या साईडने कोणीतरी पेटवलं होतं. ते पेटवत पेटत सगळं वरपर्यंत गेलं, तर सगळं पेटून गेलंय वरती. अख्खं भकास झालंय, एकदम काळा कुट्ट दिसतोय डोंगर. हिरडं खुडायचं होतं आज. ही बघा, ही हिरड आहे, छोटीशी आहे. तिला हिरडे आलेत, पण ते अजून थोडे बारीकच आहेत. म्हटलं अजून 3-4 दिवसांनी खुडूया, त्याच्यामुळे आजचा प्लॅन कॅन्सल केला खुडायचा. हे इकडून खालून पेटून दिलं. हे काय बावळट कोणते पोर आहेत. हे इकडे वरती येईल, ते इजवायला लागेल आता. वारा जास्त आहे, त्याच्यामुळे अंगावर पण यायची भीती आहे. बघू विजू. हे हिरडीचं झाड आहे, पाठीमागं आंबा.
हे इकडं पेटवलेला डोंगर, पंधारा डोंगर, तिकडं पण हिरडीचं झाड. हे आमचं सगळ्यात मोठं वावर आहे. हे झापाच्या वरतीच आहे बऱ्यापैकी. मोहट्याचं झाड, मोह भरपूर मोठ्या आल्यात बघा मोहट्या. पिकल्यानंतर याच्या बिया खाली पडतात, त्या बियांपासून तेल काढलं जातं. अशा या मोठ्या कच्च्या खुडून याच्या सालीचं वाळून भाजी पण बनवली जाते, ओल्यांची पण बनवली जाते. या मोठ्या भरपूर मोठ्या आल्यात, घडच्या घड, मस्त रानभाजी. मोह हा खूप उपयोगी वृक्ष आहे. मोहाच्या झाडाच्या मोठ्या आणल्यात ओली फळं, त्या आता काय करायचं, फोडायचा. हे असं फोडल्या ते, त्या काय करायचा,
बी काढायची आणि त्याच्या साईडचं कातड काढायचं.
बी काढायची, असं का दाखव बरं कसं,
थांबा. हे पहा.
फक्त कातडा घ्यायचा वरचा ना,
हम्म.
बी आणि ते आतला थोडा गर काढायचा आणि इकडं असं कापायचा, कापून अशी भाजी तयार करायची ना. ही ओली खात्यात ना,
वल्ली खाते.
ही सुकून पण ठेवायची वाळून, नंतर मग भिजवून मग करायची. आता आपण ओली करणार आहे. एवढी जण कामाला लागल्यात या काय कामाची पोरा. तिथं फोडून घेतल्यात, इकडे एक कापून छोटे छोटे काप करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथं उन्हामध्ये सुकवायचे ते, एकदम कडक असं उन्हामध्ये सुकवल्यानंतर ते स्टोअर करून ठेवायचे भाजीसाठी. याची अशी पण भाजी केली जाते, याची वाळवल्यानंतर त्याची आणखी चांगली भाजी होईल, ती कधी पण वापरता येईल, याची भाजी करण्यासाठी उपयोग होईल. अशा पद्धतीने या मोठ्यांची भाजी हे सुकून ठेवली जाते. मोहाच्या फळांची भाजी म्हणजे पावसाळ्यामध्ये ओली करून तिची भाजी बनवायची.